कोणत्याही प्रकारचा आम्ही लॉ हातात घेतलं नाही, घेणार नाही, हे स्पष्ट आहे. पण मी आज कशासाठी आलेलो आहे इथे, की ज्या प्रकारे हे रेल्वेचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने देशाचा कार्यक्रम ना बनवता हे भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम केलेला आहे, म्हणजे सगळ्यांना वगळण्यात आलेला आहे. आता माझ्यासोबत शिवसेनेचे दोन नेते आहे, तेही त्याचं समर्थन केलेलं आहे की नाही, हे रेल्वेने जे केलेले आहे हे चुकीचं आहे, त्यांनी एका अर्थाने माझं समर्थन केलेलं आहे. म्हणून आज हे निषेध दर्शवण्यासाठी आम्ही आलो होतो. पण आम्हाला रात्री हे सांगण्यात आलं होतं की या ट्रेन जे चालवणारे जे आहे ते फुलंब्रीची एक मुलगी आहे. म्हणजे आमच्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की वंदे भारत ट्रेन चालवणारी जे पहिली ट्रेन जे आहे ती चालवणारी म्हणजे ती एक फुलंब्रीची आमची एक मुलगी आहे, एक बहीण आहे. तर आम्ही तिच्या स्वागतासाठी इथे आलेलो होतो. आता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे जे कार्यकर्ता इथे आलेले आहे तर त्यांचं काम काय झालेलं आहे देशामध्ये, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांचं काम एकच राहिलेलं आहे की फक्त मोदी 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 हेच करत बसणार. म्हणून आज पोलिसांनी ज्या बळजबरीने यांना
बीजेपी की कई सारी महिलाओं ने आपका घेराव भी करने की कोशिश की.
देखिए, यही तो खास बात है ना, उसके अंदर महिलाओं को आगे कर रहे थे उसमें. मैं सोचा की कोई आया होगा उसके अंदर मर्द, तो कोई भी नहीं आया था पीछे से, सारी महिलाएं आ रही थी.
रेल्वे थांबवली जाणार का? कारण तुम्ही म्हणताय तुम्ही काही लोक ठेवलेले आहेत.
आता मला फोन आला होता की आमच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेऊन गेलेली आहे. आम्हाला नाही मिळाले तर आम्ही निघू ना आगे, पुढे आमची तयारी आहे.